अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर काल बघा एक ताई शॉपला आल्या होत्या, त्यांची माझी भेट नाही झाली बरं का. ताई सकाळीच आल्या होत्या. तर ताईंची काजू कतली स्वामींसाठी त्या दोन बॉक्स घेऊन आल्या होत्या. म्हटलं ताईंना एक द्या आणि ताई घरी स्वामींना सुद्धा नैवेद्य दाखवा असं मला आमच्या टीमनी सांगितलं. तर स्वामी ताई आपल्या शॉपला आल्या होत्या, पण ताईंची माझी भेट नाही झाली. पण तुम्ही ताईची काजू कतलीचा नैवेद्य ग्रहण करा. आणि कसं असतं माहिती आहे का, स्वामी सेवेतून लाख मोलाची जोडली गेलेली माझी हक्काची प्रेमाची आपुलकीची माणसं येतात. आणि कधी कधी काय होतं की शॉपला मी नसल्यामुळं त्यांना असं वाटतं की शीतलताईंनी भेटावं. पण कसं असतं ना ताईंनो, जे तुम्ही साहित्य घ्यायला येताय ते साहित्यसुद्धा आणावं लागतं आणि तुमच्यापर्यंत पोचवायचं कार्य चालू आहे. शॉपला कंटिन्यू गर्दी चालू आहे. गुरुपौर्णिमा आहे, स्वामींची मूर्ती, पूजा साहित्य, त्यासोबत बघा असे सुंदर सुंदरसे बघा निरांजन दिवे, त्यासोबत बघा जे तुम्ही बघता हे गजांत लक्ष्मी, हे सगळं ही लक्ष्मी मातेची मूर्ती बघा, सुंदर लक्ष्मी मातेची मूर्ती आहे बरं का. पावलं आहेत हे मार्बलमध्ये. त्यासोबत बघा अशी मी पूजा करते माझ्या घरामध्ये आणि हे सगळं पूजा साहित्य घ्यायला ताई दादा दुरून दुरून येत आहेत. त्यामुळे बघा नाराज होऊ नका, मी असेल तर नक्की भेटते. पण कधी कधी बघा वेंडरसुद्धा व्हिजिट असते किंवा मीटिंगसुद्धा असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा आपल्या शॉपला या आणि स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करा आणि ताईवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. श्री स्वामी समर्थ. आणि आज दुपारनंतर मी शॉपला आहे अडीच ते तीन नंतर, तर तुम्ही येऊ शकता शॉपला. कारण बघा गुरुपौर्णिमा येते, स्वामींची मूर्ती हवी असल्यास लवकरात लवकर तुम्ही सुद्धा या. कारण कसं आहे, अचानक गुरुपौर्णिमेला सुद्धा खूप गर्दी होणार आहे. अगदी गुरुपौर्णिमेला सुद्धा तुम्ही आपल्या शॉपला येऊ शकता. सर्व ताई सर्व दादा सर्व भागातून येत आहेत आणि खूप छान तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट, तुमचा प्रतिसाद बघून खूप आनंद होतोय. जशी माझी प्रगती झाली, जशी स्वामींची कृपा माझ्यावरती आहे, तशी तुमच्या सर्वांवरती राहू हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.